येस न्यूज मराठीच्या दुपारच्या top 25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
दोन्ही आमदार देशमुखांच्या गडांना सुरुंग लावण्याचे भाजपची रणनीती.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरातील दोन्ही आमदार देशमुखांना मंत्रिपद दिले तरीही त्यांनी एकमेकांना भांडण्यामध्येच दिवस घालवले. यात कार्यकर्त्यांची आणि शहराची माती झाली. आता पक्षांनी या दोघांनाही बाजूला ठेवल्यामुळे आणि नवीन लोकांना ताकद दिल्यामुळे हे दोघेही जुना विरोध झुडकारून आपल्या मुलांच्या राजकीय भविष्यासाठी एकत्र येऊ लागले आहेत. मी म्हणजेच भाजप आणि माझ्यासमोर कोणीच विरोधक नाही अशा आविर्भावात वागणाऱ्या दोन्ही देशमुखांसमोर भाजपने नवीन पर्याय देण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. माजी आमदार दिलीप माने यांच्या लवकरच होणाऱ्या भाजप प्रवेशामुळे दक्षिण सोलापुरातील समीकरणे पूर्णपणे बदलणार आहेत. माने समर्थक उत्तर Solapur आणि दक्षिण सोलापुरातील अनेक गावांमध्ये जल्लोष दिसत आहे, तर आमदार विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख यांच्या गटात सन्नाटा निर्माण झाला आहे. इकडे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विरोधकांना एकत्र करून भाजपने त्यांना सन्मानाने प्रवेश दिला आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जोरदार ताकद दिल्यामुळे दक्षिण आणि उत्तर मतदारसंघात रोज नव्या घडामोडी घडू लागल्या आहेत. झेडपी आणि महापालिका निवडणुकीच्या तोंडावर याचा मोठा परिणाम होणार आहे. तिकीट जादा आणि वेळ चुकीची असल्याचा फटका. सोलापुरातून मुंबईकडे विमानात गेले अवघे 13 जण. कंपनीला 65 रिकाम्या गेलेल्या सीटला प्रत्येकी मिळणार 3240 रुपये. दिवाळीच्या सुट्ट्यांमुळे सोलापुरातून ये जा करणाऱ्या ST आणि रेल्वे झाल्या हाऊसफुल. जुळे सोलापुरातील केएलई प्रशालाच्या मैदानावर रविवारी कार्तिकी गायकवाड हिच्या गायनाने दिवाळी पहाटच्या निमित्ताने उपस्थित श्रोते झाले मंत्रमुग्ध. सोलापूरचा पूर्व भाग जोपासतोय अजूनही आंध्र प्रदेशची संस्कृती. तेलुगू भाषिकांच्या घरोघरी बोम्मरेल्लू म्हणजेच भातुकलीचा खेळ सुरू. आज सायंकाळी सोलापुरातील हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या लोकमान्य टिळक सभागृहात होणार दिवाळी संध्या हा रसिका आणि सानिका कुलकर्णी भगिनींचा भक्तिगीतांचा कार्यक्रम. तर उद्या सायंकाळी त्याच ठिकाणी गदिमांच्या अजरामर गाण्यावर होणार गीतगंध हा कार्यक्रम.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Dussehra दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to ext CNG, dual cylinder CNG technology. सर्व CNG car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता GST कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता Somani Hyundai, Hotgi road, hotel Balaji Sarovar जवळ, Solapur. मोबाईल 9225179301. यंदाच्या वर्षी सोलापुरात कडाक्याची थंडी आणि कडक उन्हाळा, हवामान खात्याने व्यक्त केला अंदाज. उमेश पाटील माजी आमदार राजन पाटील यांना उद्देशून म्हणाले, मी 12 गावचे पाणी पिऊन आलोय म्हणून 4 वर्षात तुमचे साम्राज्य उद्ध्वस्त केले. राजन पाटलांनी सांगितलं पक्ष सोडण्याचं कारण, म्हणाले राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजितदादा शिस्तीचे पण पक्षात बेशिस्तपणा. पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील सुरक्षेचा ठेका घेतलेल्या BVG कंपनीने कर्मचाऱ्यांना दिवाळी भेट म्हणून चिकन मसाला दिल्यामुळे मंदिर समितीने कंपनीला पाठवली नोटीस. Solapur जिल्ह्यातील 6,78,592 शेतकऱ्यांना त्यांच्या 5,38,889 हेक्टर बाधित झालेल्या क्षेत्रासाठी मिळणार 772 कोटी रुपये, शासनाकडून आदेश निघाला. नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघासाठी 84 कोटी रुपये मंजूर, आमदार समाधान आवताडे यांची माहिती. राज्यातील शेतकऱ्यांना भरीव पॅकेज दिले नाही आणि कर्जमाफी देण्याच्या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी काँग्रेस उद्या राज्यभर करणार पिठलं भाकर आंदोलन. चिंता करू नका, मुख्यमंत्री सर्व समाजाच्या हक्काचे रक्षण करण्यासाठी सक्षम, भुजबळांच्या वक्तव्यावर मंत्री जयकुमार गोरेंचा टोला. शिंदे सेनेतून बाहेर पडलेल्या शिवाजी सावंत यांचा भाजप प्रवेश रखडला. भाजपचा प्रतिसाद न मिळाल्यास इतर पर्याय खुले, शिवाजीराव सावंत यांचं वक्तव्य.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom Lords Ply and Laminates, Naveen WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
राज ठाकरेंना महाविकास आघाडीत स्थान देण्याबाबत नाना पटोलेंचं मोठं विधान, म्हणाले हायकमांडकडून निरोप आल्यानंतर पुढील निर्णय. राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी चोक्कलिंगम यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र पाठवून दुबार नोंदणी तसेच फोटो गायब असलेल्या मतदारांचा अहवाल पाठवण्याच्या दिल्या सूचना. मराठा आरक्षणाच्या जीआरचा निर्णय सरकारचा, कोणाला टार्गेट करणे योग्य नाही, भुजबळांच्या टीकेनंतर विखेंच्या साथीला गिरीश महाजन. शिर्डीच्या साईबाबा संस्थानमधील 77 लाखांचे साहित्य गेले चोरीला, 47 अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांवर दाखल करण्यात आले गुन्हे. पंडित नथुराम गोडसेंसाठी आनंद दिघे कोर्टात लढले, दिघेंना मानणारे एकनाथ शिंदे आणि आमचा डीएनए एकच, ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांचं वक्तव्य.
Kia. Movement that inspires.
उत्तर प्रदेशातील अयोध्या येथील शरयू नदीच्या काठावर आज 26,11,109 दिवे लावून गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड करण्याची तयारी. पंजाबमधील अमृतसर येथून बिहारमधील सहरसा येथे जाणाऱ्या गरीबरथ एक्सप्रेसला आग, 3 डबे जळून खाक, 2 महिला प्रवासी जखमी. बिहारमधील विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 23 ऑक्टोबर ते 3 नोव्हेंबर दरम्यान होणार 12 मोठ्या सभा. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणाल्या, जीएसटी दर कमी केल्यामुळे दैनंदिन वापराच्या 99% वस्तू झाल्या स्वस्त. पाकिस्तान अफगाणिस्तानमध्ये तत्काळ युद्धबंदीवर सहमती, कतारच्या परराष्ट्र मंत्रालयाने केली घोषणा.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.